गाव पाहिला बाई एक मी गाव पाहिला बाई. कुठे गेले ते किलबिल करणारे पक्षी, झुळझुळ वाहणारे झरे, सुगंधाने सारा आसमंत मंत्रमुग्ध करणारी ती फुले आणि लावण्याची खाण असणारे ते फुलपाखरे. हा स्वप्नातला गाव स्वप्नातच तर राहणार नाही ना? जब पेड़ों की भीड़ से गुजरता था तब कहीं एक पेड़ दिखाई देता था. जब पेड़ों की गलियों से गुजरता था तब जाके एक मकान दिखाई देता था. और आज जब मकानों की गलियों से गुजरता हूँ तब जाके एक पेड़ दिखाई देता है. असे गझल कवी गुलजार यांनी आपल्या गझलमध्ये सांगितले आहे. आपण तयार केलेल्या या सिमेंट कॉन्क्रीटच्या जगात आपण निसर्गाचा जिवंतपणा त्याच्याकडून हिरावून तर घेत नाहीत ना? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे अळविती अळविती वृक्षवल्ली आम्हा सोयरे, असे तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगात सांगितले आहे आणि वृक्षाचे महत्त्व पटवून दिले आहे. आपण घरबांधकामासाठी, व्यवसायासाठी, पण खरं तर स्वतःच्या स्वार्थासाठी जंगलतोड करतो. पण पर्यावरण रक्षण हे आपले कर्तव्यच आहे. डोळे दोन असतात पण नजर एक असते. ओठ दोन असतात पण शब्द एक असतो. दिवे दोन असतात पण प्रकाश एक असतो. फायदे अनेक असतात पण वृक्ष मात्र एकच असतो. वृक्ष मात्र एकच असतो. वृक्ष आपल्याला फळे, फुले, सावली एक नाही अनेक फायदे देतात, पण त्याच्या मोबदल्यात आपण जंगलतोड करणे हा एक स्वार्थीपणाच झाला नाही का? संथ वाहते कृष्णा माई, संथ वाहते कृष्णा माई तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. अशा संथ वाहणाऱ्या कृष्णामाईला आज वाहायला जागाच नाही उरली. त्याचे कारण म्हणजे फक्त आणि फक्त आपणच. आपण तयार केलेल्या ह्या कृत्रिम जगात आपण कृष्णामाईची हक्काची जागाच हिरावून घेतली. आणि पहिले म्हणजे आपण नद्यांमध्ये कचरा टाकतो, प्लास्टिक टाकतो, फॅक्टरीतनं आलेले सांडपाणीही टाकतो. पण असे झरे ही निसर्गाचा कोप झाल्याशिवाय राहत नाहीच. आताचीच घटना घ्यायची झाली तर भुशी डॅममधील घटना, पाण्याच्या खडकवासला डॅमच्या पाण्याच्या निसर्गाचा प्रश्न हा पुण्यावरच ह्याचा अपघात झाला. त्यामुळे एक मात्र नक्की की आपण स्वतःलाच संकटात ओढून घेत चाललो आहोत. हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे. हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. आपण खरोखरच पर्यावरण रक्षण हे केलेच पाहिजे. प्रत्येकाने आपल्या परीने 1% जरी प्रयत्न केला तरी आपण हे थांबवू शकतो. जसे की ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण न करणे, पाण्यात कचरा न करणे, जलात कचरा न करणे, नदीत कचरा न करणे, मोठ्या मोठ्याने डीजे लावून आवाज न करणे, याने ध्वनी प्रदूषण होते. प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावावे अशी माझी नम्र विनंती आहे. आणि जर असे झाले तर प्रत्येक पीक हे आनंदाने वाऱ्यावर डोलताना दिसते. आपल्या पृथ्वीवरील प्रत्येक झाड हे चैतन्यमय दिसेल. आणि मुख्य म्हणजे आपली धरणी माय ही अगदी एका नववधूसारखी हिरवा शालू प्रदान करून अगदी प्रफुल्लित दिसेल. मला या स्टेजवर बोलायची संधी दिल्याबद्दल मी अनुराधाताई नागवडे यांचे धन्यवाद मानते आणि इथे मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.